नमस्कार, Namratas Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आषाढ महिना सुरू झाला आहे आणि आता एकादशीचा उपवास येणार आहे, तर त्यासाठी मी उपवासाची कचोरी बनवलेली आहे. चला तर मग आपण बनवायला सुरुवात करूया. आणि ही इतकी छान अशी वरून कुरकुरीत आणि आतून अशी सॉफ्ट असते की खायलाही फार छान लागते आणि दोन दिवस आरामात टिकते. त्यासाठी इथे मी अर्धा कप घेतलेला आहे साबुदाणे आणि भाजलेलं वगैरे नाही आहे, असंच आपल्याला मिक्सरमधून त्याला बारीक पूड करून घ्यायची आहे, त्याची बारीक पावडर. आता इथे मी तीन टेबलस्पून घेतलेले आहे भाजलेल्या शेंगदाण्याची पूड. त्याच्यात घेतलेले आहे मी तीन टेबलस्पूनच ओलं नारळ मी किसून घेतलेलं आहे. तुम्ही सुकं नारळ पण ह्याच्यात मिक्सरमधून वाटून घालू शकता. थोडी कोथिंबीर घालायची आहे ह्याच्यात, ह्याच्याने चव फार छान येते. थोडे मनुके घालूया ह्याच्यात आणि एक टेबलस्पून घालायचं आहे जिरं व हिरवी मिरची ठेचलेली. आता ह्याच्यात हिरवी मिरचीमुळे थोडंसं तिखटपणा येईल, पण त्याच्यामुळेच आपल्याला चव चांगली येणार आहे कचोरीला. मीठ घालायचं आहे आणि साखर घालायची आहे. तुम्हाला जास्त जर गोड हवं असेल तर तुम्ही जास्त साखर घाला. मी दोन्ही समभागात टाकलेले आहे, जे न तिखट न गोड, मीडियम असणार आहे आपली कचोरी. इथे मी दोन बटाटे घेतलेले आहे उकडून, त्याला चांगलं स्मॅश करून घेतलेलं आहे व आपण साबुदाण्याची जी पावडर केलेली आहे ती मी अर्धी ह्याच्यात घातलेली आहे. जिरं घातलेलं आहे आणि मीठ घालायचं आहे. साबुदाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. जेव्हा तुम्ही ह्याचं पीठ मळून घ्याल तर तुम्हाला जर ते सैलसर वाटलं तर तुम्ही अजून थोडं साबुदाण्याचं पीठ ह्याच्यात घालू शकता. आणि छान असं मळून आपल्याला ह्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि दहा मिनटं आपण हे जरा झाकून ठेवूया, म्हणजे साबुदाणा चांगला फुलेल. त्याच्यानंतर आपण ह्याची कचोरी करायला घेऊया. आता बघा झाले आहेत दहा मिनटं आणि साबुदाणे चांगले फुलले आहेत. बटाटा आणि साबुदाणे एकजीव झाला आहे. ह्याचा गोळा घेऊन आपल्याला असं हातावरच असं थापून घ्यायचं आहे चपटं. आणि आपण जे मिश्रण बनवलेलं आहे ते ह्याच्यात भरायचं आहे. आणि बटाटा असल्यामुळे आपण त्याला हळूहळू प्रेस करून आकार देऊ शकतो, ते फुटत नाही असं. फक्त आपल्याला जरा अलगद स्लो स्लो ते करायचं आहे. बघा छान असा गोळा तयार झालेला आहे. आणि बटाटा एकदम सॉफ्ट करून घेतला आहे. बटाटा उकळताना तुम्ही पाणी ठेवू नका त्याच्यात, सुकाच बटाटा असा तुम्ही कुकरमध्ये पाणी टाकून वाटीत दोन बटाटे असे घेऊन कुकरला लावून घ्या. म्हणजे बटाट्यात पाणी टाकू नका, नाहीतर ते जास्त चिकट होऊन जाईल. मग गोळा मस्त असं तयार झालेला आहे. असेच आपण बाकीचेही सर्व तयार करून घेऊया कचोरी. मग एवढे मी चारच केले आहे, पण मोठे केलेले आहेत मी. आता हे मी जे साबुदाण्याचं पीठ केलेलं आहे त्याच्यात अशी चांगले लपेटून घेत आहे पीठ.
ह्याच्याने चांगलं वर अशी कुरकुरीतपणा येईल. बाकीचे सर्व आपण जे कचोरीचे गोळे केले आहेत त्यांनाही आपण असंच साबुदाण्याच्या पिठात चांगलं लपेटून घेऊया व छान असे चिटकलेले आहेत ते. तेल इथे मी गरम करून स्लो केलेलं आहे गॅस. एकदम फास्टवर आपल्याला कचोरी तळायची नाही आहे, नाहीतर साबुदाणे सगळे कढईला खाली चिटकून जातील. स्लो गॅसवर आपल्याला चांगले एकदम गोल्डन होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. व छान सुंदर असा सोनेरी रंग आलेला आहे. आपण हे काढून घेऊया आणि बाकीचे कचोरी सर्व आपण असेच तळून घेऊया. तुम्ही चटणी किंवा दह्यासोबत खाऊ शकता. उपवासाची चटणीचा पण व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही तो बघू शकता कशी केली मी चटणी. बघा छान क्रिस्पी आणि किती सुंदर दिसत आहेत कचोरी. बघ कलरही छान आलेला आहे. आता तुम्हाला मी दाखवते आतून कसं तो मस्त असा शिजलेला आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपला चॅनल Namratas kitchen याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.